नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण आहे आणि स्पष्टीकरण करत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. आता पेन्शनधारकांना 50% ऐवजी इतक्या टक्के पेन्शन मिळणार. या संदर्भात बातमीचे शीर्षक आहे, पेन्शनधारकांसाठी आताची मोठी बातमी. पेन्शनधारकांना 50% ऐवजी इतक्या टक्क्याने मिळणार पेन्शन, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. पेन्शन धारकासाठी आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकासाठी आनंदाची बातमी. आता पेन्शन धारकांना मिळणार वाढीव पेन्शन, टक्क्याने वाढून मिळणार. चला तर पाहूया पेन्शन धारकाच्या संदर्भातील सर्वात मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे किंवा स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी 2025 हे नवे वर्ष महत्वाचे ठरणार आहे. 1 जानेवारी 2025 पासून पेन्शन नियमामध्ये मोठे बदल अंमलात येणार आहेत, जे पेन्शन धारकांच्या आर्थिक जीवनात केवळ स्थिरता आणणार नाहीत, तर त्यांची आर्थिक सुरक्षा देखील सुनिश्चित करतील. यामध्ये EPS 95 पेन्शन धारकासाठी सुधारणा, पेन्शन वाढ योजना आणि शेवटच्या मूळ पगाराच्या 70% पेन्शन बहाल करणे यासारख्या अनेक महत्वाच्या बाबीवर चर्चा केली जात आहे. पेन्शन घटनात्मक अधिकार आहे. या संदर्भामध्ये पाहूया. केरळ उच्च न्यायालयाने नुकतेच एका ऐतिहासिक निकालात असे स्पष्ट म्हटले आहे की पेन्शन हा घटनात्मक अधिकार असून तो कोणत्याही सरकारच्या इच्छेवर अवलंबून नाही. हा अधिकार राज्याने दिलेला अधिकार आहे आणि आर्थिक कारण सांगून तो थांबवता येत नाही. निवृत्ती वेतनधारकांना जीवन प्रमाण सादर न केल्यामुळे त्यांना पेन्शन पासून वंचित ठेवता येणार नाही, असे उच्च न्यायालयाने म्हटले आहे. यासाठी मानवतावादी दृष्टिकोन अवलंबून बँकेचे अधिकारी स्वतः पेन्शनधारकाच्या घरी भेट देतील व पडताळणी करतील आणि जीवन प्रमाणपत्र सादर करतील, अशा सूचनाही देण्यात आल्या आहे. या निर्णयामुळे विशेषतः जे वृद्ध पेन्शनधारक आहेत, त्या आरोग्याच्या समस्येमुळे बँकेला भेट देऊ शकत नाही, त्यांना दिलासा मिळाला आहे. EPS पेन्शनधारकांना दिलासा या संदर्भात माहिती पाहूया. हे वर्ष EPS 95 पेन्शन धारकासाठी खास वर्ष आहे. 1 जानेवारी 2025 पासून EPS पेन्शनधारक कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील. यासाठी सध्याची पेन्शन प्रणाली अद्ययावत करून CPPS प्रणालीमध्ये रूपांतरित करण्यात आली आहे. आता या सुविधेमुळे पेन्शन धारकांना त्यांच्या आवडीच्या बँकेतून पेन्शनचे स्वातंत्र्य आहे. शेवटच्या मूळ वेतनाच्या 70% पेन्शन या संदर्भात माहितीचे स्पष्टीकरण पाहूया. सेवानिवृत्त कर्मचारी किंवा निवृत्ती वेतनधारक यांच्या शेवटच्या मूळ वेतन 70% पेन्शन मिळावे अशी मागणी भारत पेन्शनर सोसायटीने पुन्हा एकदा सरकार समोर ठेवली आहे. त्यांना केवळ 50% पेन्शन मिळते, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या गरजा पूर्ण करू शकत नाही. ही मागणी देखील महत्वाची आहे, कारण पूर्वी पेन्शनधारकांना 70% पेन्शन मिळायची. ही पेन्शन इंदिरा गांधी सरकारने कमी करून 50% केली. आता वेळ आली आहे की या सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काचा पूर्ण पगार मिळावा. वयानुसार पेन्शन हेही अत्यंत महत्वाची एक बाब आहे. पेन्शनधारकासाठी आणखी एक महत्वाचा प्रस्ताव चर्चेत आहे. वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करावी अशी मागणी इंडिया पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारकडे केली आहे. सध्या हा लाभ वयाच्या वर्षानंतर उपलब्ध होत आहे, ज्यामध्ये पेन्शनधारकामध्ये 20% वाढ केली जाते. हा लाभ वयाच्या 65व्या वर्षापासून लागू व्हावा असा सोसायटीचा प्रस्ताव आहे. वयानुसार पेन्शन 65व्या वर्षी पेन्शनमध्ये 5% वाढ, 70 वर्षानंतर 10% वाढ, 75 वर्षानंतर 15% वाढ. हे पाऊल पेन्शनधारकांच्या जीवनात नवी ऊर्जा आणि सुरक्षितता आणेल आणि या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास वृद्ध पेन्शनधारकांना मदत देखील होईल, शिवाय जगण्याची इच्छाशक्ती वाढेल असाही विश्वास पेन्शनर सोसायटीने व्यक्त केला. पेन्शनधारकाच्या नवीन नियमाचा कसा फायदा होईल हेही पाहू. एक, CPPS प्रणाली अंतर्गत पेन्शनधारकांना त्यांच्या सोयीनुसार कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतात. दोन, पेन्शन सुधारणा करून उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ जलद गतीने मिळेल. तीन, वयानुसार पेन्शन वाढल्यास पेन्शनचा आर्थिक भार कमी होईल आणि चार, पेन्शनधारकांना बँकेकडून घर बसल्या पडताळणी होईल करता सोयीचे होईल. करता Active Education YouTube हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video. Best of luck for your future life.